हॅलो हाय, मी आज तुम्हाला कढी गोळे दाखवते. हा विदर्भातली रेसिपी आहे. एखाद्याच घरात भाजी नसली किंवा कंटाळा आला, त्याच त्याच भाज्या खाऊन पण खूप कंटाळा येतो. मग ही वेगळी काहीतरी रेसिपी आहे, तुम्ही करून बघा. मी आता दाखवते तुम्हाला याला काय काय साहित्य लागते ते. हे बघा, इथे हिरवी मिरची आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, हिंग आहे, लसण आहे, मोहरी आहे, जिरं आहे आणि लसण आहे, आले आणि मीठ आहे.
मिरची, कढीपत्त्याची पाटी, कोथिंबीर, हिंग, हळद, मोहरी, जिरे, लसूण, मीठ.
एवढं साहित्य लागते. इथे हरभऱ्याची डाळ मी काल भिजत घातली होती, 2 तासात ती छान भिजते, किंवा सकाळी भिजत घातली आणि 10 वाजता केलं तरी चालते. ही हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली आहे. हे डाळीचं पीठ आहे आणि हे ताक आहे. एवढं याला साहित्य लागते. आता मी तुम्हाला दाखवते ही रेसिपी कशी करायची. बघा चला आता करूया आपण कढी गोळे. आता मी गॅस लावते. आधी मी कढी करून घेते आणि मग त्याच्यात गोळे टाकते. तर आधी मी आता कढी करते. ही विदर्भातली आहे, फार कोणी असं कढी गोळे करत नाही. याच्याशी भाकरी छान लागते, खरं म्हणजे पोळी पण छान लागते, पण भाकरी छान लागते याच्याशी. आणि याचे गोळे ना तुम्ही नुसते जरी खाल्ले, याच्यामध्ये मी जे आता गोळे टाकणार आहे ते तुम्ही नुसते असे त्या तेल वरून तेल टाकून किंवा आपले वाटीत घेऊन चमच्याने जरी खाल्ले फोडून तरी खूप छान लागतात. आता आपली कढई तापती आहे, तोपर्यंत मी याच्यामध्ये डाळीचं पीठ घालून घेते. फार याला घट्ट कढी नको, हे गोळे राहतात म्हणून मी हाताने हे कालवते सगळं. म्हणजे मग हे सगळे बघा, हे गोळे आहेत ना, हे मग सगळे आता निघून जातील याचे. हे बघा कसे गोळे राहतात हे बेसनाचे. आपण चाळून जरी घेतले ना तरी पाण्यात किंवा टाकलं तर मग हे असे गोळे होतात त्याचे. तर मी हे सगळे गोळे काढून घेते. हे बघा आता हे सगळं डाळीचं पीठ याच्यात मिक्स झालेलं आहे पूर्ण. आता एक गोळा एक पण नाही आहे. आता मी कढईमध्ये तेल टाकते, आपल्या अंदाजाप्रमाणे असते हे तेल. गॅस थोडा कमी करते.
थोडी मोहरी घातली, जिरं घातलं, आलं आणि हे कढीपत्ता. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते. थोडं पाणी घातलं. आता ही आपली कढी तयार आहे. आता मी गोळ्यांची तयारी करते. मी आधी हरभऱ्याची डाळ घेतली. आता हा लसण आहे, हिरवी मिरची आहेत, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या. थोडा याच्यात पण कढीपत्ता घेते आणि कोथिंबीर घेते आणि थोडं जिरं घालतीये. 1 चमचा जिरं घातलं आणि थोडी हळद घेते. याला पाणी नाही घालायचं. याला पाणी घातलं ना की मी ती हरभऱ्याची डाळ बारीक होत म्हणजे असे गोळे होत नाही त्याचे, पण पाणी नाही घालायचं, असंच हे बारीक करायचं. थोडं मीठ घालून घेते मी आताच, नंतरही घातलं तरी चालते मीठ, पण मी आता घालतेय. तोपर्यंत आपली ही कढी उकळतीये. नंतर सगळं झाल्यावर मी याच्यात कोथिंबीर घालीन.
थोडी याच्यात हरभऱ्याची डाळ साईडला राहिली आहे, ती आता बारीक करते परत. हे बघा, आता हे आपलं वाटण तयार आहे. थोडं अजून बारीक करते, मला हरभऱ्याची डाळ त्याच्यात दिसली थोडी, थोडं म्हणून बारीक करते परत. आता पूर्ण बारीक झाली आहे. बघा, आता हे आपलं वाटण तयार आहे. हे मी आता सगळं वाटण काढून घेतलंय भांड्यामध्ये. आता मी याचे गोळे करून कढई याच्यामध्ये टाकते. मी अजून कढीमध्ये मीठ घातलेलं नाहीये. बघा, त्याचे छोटे छोटे मी गोळे, गॅस कमी केलाय, कढीला उकळी आलेली आहे, कढी उकळतीये, गॅस मी कमी केलाय. गॅस एकदम कमी ठेवायचा, नाही तर काय होते, हे गोळे फुटतात, म्हणून गॅस एकदम कमी केलाय. कढी उकळतेच आहे, गॅस जरी कमी असला तरी कढीला उकळी फुटलेलीच आहे. ते बघा, मी आता गोळे टाकतेय. असे छोटे छोटे गोळे करून टाकायचे. ते गोळे आता तुम्हाला सुरुवातीला दिसणार नाही, कारण ते कढीत हे केलेले. आता हे सगळीकडून सगळे गोळे टाकून घेते. फक्त ते एकावर एक गोळे नाही पडले पाहिजे. ते एकावर एक गोळे पडले ना की मग तो खालचा गोळा किंवा वरचा गोळा एखादा फुटतो. आणि लगेच हे हलवायचे नाही, गोळे टाकले आणि लगेच हलवायचं असं करायचं नाही, थोडंसं होऊ द्यायचं, ते थोडेसे पक्के झाले की मग हलवायचं.
हे बघा, आता मी हे सगळे गोळे टाकले. आता मात्र मी गॅस वाढवते, कारण त्याला पटापटा उकळी आली पाहिजे आणि हे गोळे छान झाले पाहिजे. आता कढीला छान उकळी आली आहे. मी आता मीठ घालते. आणि त्याच्यानंतर कोथिंबीर घालते. हे बघा, आता आपले कढी गोळे हे तयार आहेत. हे बघा, हे कढी गोळे पूर्ण शिजले. हे बघा, कढी गोळे आता आपले तयार आहेत. आता मी गॅस बंद करते. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.